स्मार्ट विलेज सावरदरी नगरीचे लोकप्रिय आणि कार्यक्षम सरपंच संदीप शेठ बाळासाहेब पवार यांच्या पत्नी संतोषीताई पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सामाजिक उपक्रम राबवत समाजासमोर वेगळा आदर्श निर्माण केला आहे. गावातील कोकणवाडी येथील आदिवासी बांधवांना दिवाळी फराळ आणि भेटवस्तूंचे वाटप करून हा विशेष दिवस साजरा करण्यात आला. गावाच्या विकासासोबतच सामाजिक भान जपणाऱ्या संदीप शेठ पवार यांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम पार पडला. गोरगरीब, वंचित आदिवासी बांधव यांना आधार देणे हे त्यांच्या कार्यशैलीचे वैशिष्ट्य मानले जाते. या उपक्रमात गावातील महिला भगिनींचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. माता भगिनींना फराळाचे पदार्थ, मिठाई आणि भेटवस्तू देऊन सर्वांच्या घरात गोडवा आणि आनंद नांदो या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी गाथा फाउंडेशनच्या संचालिका कविताताई बोत्रे, माजी सरपंच मीरा कदम, उपसरपंच बारकाबाई गावडे, सदस्या संजीवनी साकोरे, संगीता पवार, अश्विनी तरस, सुवर्णा शेटे, सुनीता शेटे, शोभा पवार, प्रगती तरस, रंजना साकोरे, शीतल पवार, सुजाता बुचुडे, सुनंदा शेटे, स्वाती पवार, मोनिका शेटे, रेश्मा पवार, राणी शेटे, रत्ना पवार, त्रिवेणी साकोरे, अंजना हंबीर, सोनाली धुमाळ, रुपाली मेंगळे, गौरी खंडागळे, भाग्यश्री गावडे, नंदाबाई भालेराव, मनीषा सप्रे, मंगल काळे, अरुणा जाधव, हेमलता शेटे, राधाबाई कारके, सावित्रीबाई भांगरे, राधाबाई काकडे, मनीषा जाधव, ज्योती मेंगळे आणि अनेक माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अशाच सामाजिक जाणीवा जागवणाऱ्या उपक्रमातून दरवर्षी वाढदिवस साजरा व्हावा आणि गावातील आदिवासी बांधवांना हातभार लागावा अशा अपेक्षा आदिवासी बांधवांनी व्यक्त करत संतोषीताईंना शुभेच्छा दिल्या. हा उपक्रम गावात एक सकारात्मक संदेश देणारा ठरला असून सण साजरा करण्याची खरी गोडी म्हणजेच इतरांच्या आनंदात सहभागी होणे हे पुन्हा एकदा सावरदरीच्या जनतेने दाखवून दिल्याचे आदर्श सरपंच संदीप पवार यांनी सांगितले.